नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक दिनानिमित्त प्रेरणादायी भाषण पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही विद्यार्थी असाल, शिक्षक असाल किंवा शाळा कॉलेजमध्ये भाषण द्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी पूर्णपणे योग्य आहे. तर चला शिक्षक दिनाचे खरे महत्त्व जाणून घेऊया. आदरणीय शिक्षक वर्ग, उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण सर्व ज्या कारणासाठी येथे एकत्र आलो आहोत तो दिवस खूप महत्त्वाचा आहे. तो म्हणजे पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. हा दिवस फक्त कॅलेंडरवरील तारीख नाही, तर आपल्या गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि आपल्या आयुष्यात शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणारा दिवस आहे. सर्वप्रथम आपण हा दिवस का साजरा करतो हे समजून घेतलं पाहिजे. पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी भारताचे माजी राष्ट्रपती, तत्वज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. ते इतके विद्वान होते की त्यांच्या विद्यार्थ्यांनी, मित्रांनी आणि सहकाऱ्यांनी त्यांच्या वाढदिवशी त्यांचा गौरव करण्याचा विचार केला. तेव्हा त्यांनी अत्यंत नम्रपणे सांगितले की माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी जर तुम्ही हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला खूप अभिमान वाटेल. तेव्हापासून आजपर्यंत पाच सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या जीवनात शिक्षकांचं स्थान आईवडिलांनंतर सर्वात उंच आहे, कारण आईवडील आपल्याला या जगात आणतात, पण शिक्षक आपल्याला या जगात योग्य प्रकारे कसं जगायचं हे शिकवतात. आपल्यापैकी प्रत्येकजण आज ज्या ठिकाणी आहे त्यामागे कोणत्या ना कोणत्या शिक्षकाचं मार्गदर्शन, प्रेरणा आणि प्रयत्न दडलेले आहेत. एक चांगला शिक्षक आपल्याला केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर जीवनाचे धडे शिकवतो. ते आपल्याला शिस्त, मेहनत, प्रामाणिकपणा, जबाबदारी या मूल्यांची जाणीव करून देतात. शिक्षक म्हणजे फक्त वर्गात धडे शिकवणारे नव्हे, तर विद्यार्थ्याच्या आयुष्याचे शिल्पकार असतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे जगातील महान विचारवंतापैकी एक मानले जातात. ते म्हणायचे, शिक्षक हे राष्ट्राचे खरे शिल्पकार आहेत. फक्त ज्ञान देणं हे शिक्षकांचं काम नाही, तर विद्यार्थ्यांच्या अंतर्मनातील सुप्त क्षमतांना जागं करणं हे शिक्षकांचं खरं कार्य आहे. त्यांच्या विचारात नेहमी मानवता, नैतिकता आणि शिक्षणाची खरी दिशा दिसून येते. त्यांनी ठामपणे सांगितलं की शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकातील ज्ञान देणं नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये दडलेली क्षमता आणि प्रतिभा ओळखून ती विकसित करणं आहे. आज आपण एकविसाव्या शतकात आहोत. तंत्रज्ञान खूप प्रगत झाले आहे. मोबाईल, इंटरनेट, संगणक, डिजिटल शिक्षण यामुळे शिक्षणाची पद्धत बदलली आहे. पण लक्षात ठेवा, तंत्रज्ञान आपल्याला साधनं देऊ शकतं, पण चांगली मूल्य आणि विचार देऊ शकत नाही. फक्त शिक्षकच आपल्याला योग्य विचार, नैतिकता आणि संस्कार शिकवू शकतात. आजच्या काळात शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट फक्त करिअर घडवणं नाही, तर सुसंस्कारित, जबाबदार आणि सजग नागरिक तयार करणं आहे. आजच्या शिक्षक दिनी आपण विद्यार्थी म्हणून एक संकल्प करायला हवा. आपण आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर करू, त्यांचं मार्गदर्शन आपलं जीवन बदलण्यासाठी उपयोगात आणू, शिकलेल्या गोष्टींचा प्रत्यक्ष जीवनात उपयोग करू. कारण फक्त पुस्तक वाचून आपण सुशिक्षित होऊ शकतो, पण त्या ज्ञानाचा योग्य उपयोग न केल्यास आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकत नाही. इतिहासात अनेक महान व्यक्तींनी त्यांच्या आयुष्यात शिक्षकांचे योगदान किती महत्त्वाचे आहे हे मान्य केले आहे. उदाहरणार्थ, छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आई जिजाऊ आणि मार्गदर्शक दादाजी कोंडदेव यांचे संस्कारमूल्य लाभले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या शिक्षकांबद्दल आयुष्यभर कृतज्ञता व्यक्त केली. स्वामी विवेकानंद यांना रामकृष्ण परमहंस यांचे मार्गदर्शन मिळाले. यावरून हे स्पष्ट होते की प्रत्येक महान व्यक्तीच्या यशामागे कुठेतरी गुरूंचे मार्गदर्शन दडलेले असते. मित्रांनो, आज मी जे काही बोलतो आहे तेही माझ्या शिक्षकांमुळेच शक्य झालं आहे. त्यांनी मला बोलण्याची ताकद दिली, आत्मविश्वास दिला, विचार करण्याची पद्धत शिकवली. आज आपण सगळ्यांनी ठरवूया, आपण आपल्या शिक्षकांना विसरणार नाही, त्यांचं योगदान सदैव लक्षात ठेवू आणि आपल्या आयुष्यात यशस्वी होऊन त्यांचं नाव उज्ज्वल करू. मित्रांनो, या शिक्षक दिनी आपण आपल्या शिक्षकांचा सन्मान करायला विसरू नका आणि मिळालेले शिक्षण जीवनात नक्की वापरा. जर तुम्हाला हे भाषण आवडलं असेल तर Like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, शिक्षण हेच आपल्याला उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जातं. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.